सिस्टर तू माझ्यावर भरोसा ठेव की.
ठेव की.
भाऊ जेव्हा तुझ्यावर चिडतो, तोंड तुझं कसं कसं फुगत, फुगलेलं तोंड दिसतं गोल गोल.
चिडतो, फुगत, गोल गोल.
सिस्टर तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
सिस्टर तू माझ्यावर भरोसा ठेव की.
ठेव की.
मी दिलेलं गिफ्ट विफ्ट किती मोठं आहे हे बघ नीट.
गिफ्ट विफ्ट. बघ नीट.
गिफ्ट तू पटकन खोल खोल.
खोल खोल.
सिस्टर तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
सिस्टर तू माझ्यावर भरोसा ठेव की.
ठेव की.
तुझी नेहमी करेन मी रक्षा.
रक्षा.
तुला छळणाऱ्याला देईन शिक्षा.
शिक्षा.
माफी तर त्यात नाही रोल रोल.
Roll roll.
Sister तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
सिस्टर तू माझ्यावर भरोसा ठेव की.
ठेव की.
जरी खेचितो तुझी वेणी, म्हणतो तुला मी शेंबडी.
वेणी, शेंबडी.
प्रेमाला आपल्या नाही मोलमोल.
मोलमोल.
सिस्टर तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
सिस्टर तू माझ्यावर भरोसा ठेव की.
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 ठेव की.